नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक 13 ऑगस्ट 2025, दुपारचे वाजले आहे 2:45 आणि आता आपण आलेलो पिंपळगाव बसवंत तेथील Tomato मार्केटला दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे बाजारभाव बघण्यासाठी. मित्रांनो, आजची जर आवक बघितली तर आज दोन लाईनी अर्ध्या अर्ध्या लागलेले आहे. बघू शकता, एक तर जागा मोकळी आहे अजून. दोन लाईनी जवळपास अर्धाच्या वर वर लागलेले आहे. बघूया आजची कशी असतंय बाजारभाव. कालचे आपण बाजारभाव जाणून घेतले तर 750पर्यंत, 750 ते 800पर्यंत हायेस्ट निघालेलं आहे. आजचे कसे असत आहे 20 किलोसाठीचे टोमॅटोचे बाजारभाव पिंपळगाव बसवंत येथील, ते थोड्याच वेळात व्हिडिओमध्ये तुम्हाला डिटेल कळून जाईल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघावं. आपल्या शेतकरी मित्रांना व्हिडिओ शेअर करत चला, जेणेकरून त्यांना पण बाजारभावाचा अंदाज येत जाईल. आवक व्हायला सुरुवात झालेली मित्रांनो, 2:45 वाजलेले आहे आत्ताचे. थोड्याच वेळात बाजारभाव जाणून घेऊ. चला मित्रांनो, आजचे बाजारभाव बघू. नमस्कार, काय मागितले का नाही यांनी?
750 म्हणतो शेठ, मी 781 बोलतो.
781 लावेल, 750 मागितले.
781ची पावती देतो, 750 मध्ये खाली करतो. 750.
नाही, नाही, माल आहे, आहे तो.
माल माल चांगला आहे.
फिक्स भाव आहे आपला, तो फिक्स भाव.
61 करा आणि देऊन टाकतो माल, सोडतो माल सोडतो.
ठीक आहे.
60 कॅरेट एकच चौक.
कुठली गाडी आहे?
सिद्ध पिंपरी सय्यद पिंपरी.
761. आर्यमान आहे का?
अरे मग.
जाऊ दे.
किती लावले? किती लावले? 781. बरं, तुमची काय अपेक्षा? 800 पर्यंत. 781 लावेल. कुठला माल आहे आपला? एकलारा. एकलर आहे, नाशिक. 781 लावेल. आर्यमान आहे ना? कसे प्लॉट तिकडं? चांगले. नमस्कार सर.
90 काय लावायचं? 800. 800. 711 रुपये लावायचे का?
771.
71ची पावती खाली करायची. करायचं का? 750, 1 रुपये कमी नाही. पेमेंट कॅश, जागावर पेमेंट.
ती पण 771 डायरेक्ट
खाली नाही करणार. 61 रुपये लाव चला बाय. MDS. पैसे रोख भाव, लगेच पावती, लगेच पैसे. चालायचं का? किती?
काय मागितले भाऊ याचे? का हो? काय मागितले? 751. बरं, काय अपेक्षा काका आपली?
800 रुपये अपेक्षा आहे आमची.
800.
पण जे व्यापारी आम्हाला दिले पाहिजे ना 800.
बर.
आता ते 700, 725, 750 याची करू राहिली.
751 म्हणते का ते?
हा, 751. आम्ही 61 बोललो.
लिहिली ना? कितीची लिहिली आता?
पुरे करा आता माऊली, जाऊ द्या आता. दोन्ही गाड्या तुम्हाला देऊन टाकू आम्ही. बरं का माऊली?
आम्हाला ते मार्केट नाही दिले तुम्हाला अपेक्षा पडून.
नाही, अपेक्षा तर काय पूर्ण होणार नाही आमची. आमची अपेक्षा तर वरच भेटले, वरच भेटले तेव्हा पूर्ण होईल. इकडे काय अपेक्षा आहे शेतकऱ्याची? हा, 200 250 न 100 न वतून गेलो आम्ही.
30 रुपये.
आहे की नाही? 30 न वतीची तयारी आहे आमची. हा, पण आले येऊ, अच्छा दिन आने वाले है मोदी का. हा, मोदीने दिवस दिले अच्छा, तेव्हा घ्यायचे आणून. हा, मग.
काय लावले भाऊ? का हो शेठ?
65 लावले.
765. बर, कसं आहे? डायरेक्ट पलटीचा व्यवहार राहतो का? बर, 761 ना?
पहिला दिवस आज.
65. बर, कुठला माल दादा आपला? रायपूर बाडा नाही का? आर्यमान किती खुडा हो? सातवा. बर, 765.
असंच माल घ्यायचं.
आर्यमान आहे का हो?
अरे मान.
कुठले हो?
बोयगाव.
बोयगाव. बर.
माल माल घ्यायची ते
<laughs>
बोला.
800. 700 किती लावले तुम्ही? 751. बर, 800ची अपेक्षा.
एक रुपया तोडायचा नाही, मी बसत ना गाडी. सांगितलं तुम्हाला. मी सांगितलं तुम्हाला, त्या भावात लावा लगेच.
अहो मूर्त या दिवस उद्या आजार होईल बरं काय, उद्या आजार होईल.
स्वतः गाडीत बसणार आहे.
उद्या हजार होईल, उद्या 500 होईल.
तुम्ही यायचं आता, आमचं फक्त 10 रुपये गडबड राहिली. वरचा रुपया बांधे, एक रुपयाला सुद्धा बांधे नाही.
झाले का? झाले ना? 781.
81 रुपये.
बर, 781. आर्यमान किडका काडक.
समोर आहे.
किडक काडक.
त्यांचं.
शेतकऱ्यांचं.
हा.
बर.
वरचा रुपया सुद्धा देणार.
बर काका, मागितले का नाही काही?
मागितले ना.
किती नऊ? 781. काय अपेक्षा आहे आपली? 800ची. बर, 781 न मागेले.
हे आयटम मोजके तुम्ही खाली करेल माल त्याबरोबर माल
मागितले का नाही काही? 750. काय अपेक्षा? 800 रुपये. बर, कुठला माल आहे? पिंपळत. बर.
पहिलं चार शेवट कॅट असायची 150 कॅरेट आहे. भाव सुईने लावायचे.
काय लावू? माल फक्त टिपका करायचे.
हा, टिपका टापका नाही, काहीच नाही.
ए, आता काय टिपके टापके येणार आहे का? मला आता चांगल्यावर राहिला.
तिसऱ्या खोडाचा माल शेटतो.
बरोबर, त्याचं बरोबर आहे. त्याचं बरोबर.
नाही, मोकळा आहे ते.
नाही, टिपका बिपकाचं नाही.
किती कॅरेट?
150. फायनल तुम्ही सांगा आता फायनल. अजिबात नाही जमायचं. 95 85 करेल.
720 लिहिले.
झाला.
का पाहुणे हो, फायनल मताचा पेर आहे अजून अजून अजून
फायनल काय लावू? कॅरेट किती?
150.
बरं, तुमच्या जोडीदाराला बोलू का?
हो, तुमच्या जोडीदाराला बोलू का? अनिल बोल बोलू.
हो शेठ, चालेल.
चॅलेंज.
आज 800 माल खाली केली.
कोण?
मी.
चॅलेंज मी तुम्हाला.
हा, तुला पावती होऊन
जायचं का?
अहो, माणूस
स्वतः ऐका, माल आहे ना, फक्त असा द्या, वजन द्या, पलटी मारा, मी
वजन कर रोज करू काटा एकदम कमी भेटतो वर 700 घ्या वाढवाय.
आज खाली नाही करू राहिले. किती वर्षापासून खाली करू राहिले आपल्याला? किती सांगा मला एक.
6-5 वर्ष.
एवढं तर माहिती आहे.
योगेश भाऊ.
जायचं का कोणी? पहा ना, मा एवढं कोण लावायचं? मा एवढं कोणी खाली करतो गाड्या पहा ना.
हो, हे काय बसले पाहिजे कसे आज थोडी.
ऐसा कोई खाली करेगा ना.
41 रुपये लावू का?
771 लावले.
आम्हाला जायचंच आहे, आम्हाला घरी सोडणार नाही.
801 रुपये घे. शब्दाचे पक्के माणसं आहे ते.
फायनल बोलाय.
फायनल
800 परत यायचे भाव नाही का?
800.
800.
एक टाक वर.
एक झिरो झिरो नाही व्यवहार होत. अरे झिरो.
बाबा, सर, झिरो झिरो.
एक वर लावा.
एक वर लाव.
मी काय म्हणतो, कोणी वक्कल आहे.
800.
आता दिले मी. जा, 800, चला जा. ठेवा ना, ठेवा.
चला. झाले का? 801 ना? बर, ओके.
तुम्हाला कोण सांगितलं?
अरे तिथं कापायचं नाही ना मला.
कापायचं नाही, तुम्ही तेवढे करा. करा तेवढे पुढे.
आता मंदी पण येणार आहे परत, जा पडते.
मंदी नाही आता, तेजी येईल. मंदी नाही.
चला मग, चला, चला.
मंदी नाही यायची आता, तेजी येईल.
किती लावले? 781. 781, बर.
तुमचा नंबर दाखवला नाही मी.
हा, बस बस, एवढं एवढं.
781 डन झालं ना? बरं, कुठला माल बोलले आपण हे? बडाणे ना? ओके. शाहू आहे का? काय लावले? तुम्ही किती सांगितले?
आम्ही 900 रुपये सांगतो.
900, बरं.
841 मागून गेले.
841 न मागितला का? बरं, शाहू आहे.
नाही दिले आम्ही.
बरं.
हा, मीडियम आहे पण.
माल चांगला आहे ना, साफ क्लीन माल आहे.
आम्ही येऊ आज फेसबुकवर.
841 न मागितलाय. बर.
काय लावू? 900 रुपये सांग. 60 61 होतील शेवट. नाही व्हायचं 800. हॅलो.
800 संध्याकाळी 6ला खाली होईल आज.
<laughs> बरोबर.
850.
मग मागितले का नाही आज काही? किती ना? 750. तुम्ही किती सांगितले? 831. बरं.
831 रुपये लावा.
750 चला.
नाही चालत.
61 करू.
800च्या पुढं.
हळूहळू. 731 लावले ते त्यांनी, 61 केले ते नंतर. बर. अरे माल बडाण्याचा माल, बडाण्याचा माल आहे. भाडगाव, भाडगाव.
8.5 सांगितले, 8.25 फायनल.
कुठला माल आहे भाऊ? सोग्रस. काय मागितलंय?
7.5, 7.75 मागा.
7.5, 7.75. काय सांगितले तुम्ही?
8.25.
8.25ची अपेक्षा आहे. बर, माल चांगला आहे तुमचा. किती कुडा?
तिसरा कुठं आहे? नाही, 801 नाही होणार. कॅरेट वतून दाखवतो तुम्ही. डायरेक्ट कॅरेट वतून दाखवली. एक जर टमाटर सडकं निघाला ना, अख्खं फुकट देऊन टाकेल. अख्खं फुकट.
अरे माने का? बर.
अरे मग
किती ना मागितला आता?
आता हा 881, 781 मागितला, दिला नाही.
800, 700. काय अपेक्षा?
811 रुपये.
811ची अपेक्षा आहे. बर. 781 लावले का तुम्ही? 51.
तो 51 लावतो.
बर.
मागितला होता
आले आले.
कुठं आली माल? आमच्या कॅमेरा नाही मारला तुम्ही.
<laughs> 751 लावले तुम्ही.
हा, हा, 51 जाळी.
किती आहे रे? काय लावतो
811 रुपये
द्यायला?
द्यायलाच बोल मला सांगितलं.
741, 741 रुपये.
हा, 81 ने मागितला तर दिला नाही.
तू कोण काय मागितलं ते जाऊ दे.
मग
हा मार्केट
800
झालं का शेठ? किती ना?
781.
781. ओके, 781 ना डन झाला शेवटी. चला, अपेक्षा 801ची होती ना? 801ची अपेक्षा होती ना? बरं, झालं, मिळतं जुळतं 781 ना. <laughs> 3:30 वाजलेले मित्रांनो. पावसाचं वातावरण झालेलं आहे. टिप टिप पाऊस पण चालू झालेला आहे का नाही काही?
मग लावले ना.
किती?
मागा ते 800 रुपये.
800.
हा, 950 रुपये.
काय सांगेल तू? 950. 800 ना मागितला. जोपूळचा माल आहे.
हा, 800 मागितला होता पलटी.
हॅलो. बर.
बंगला 1100. 1100 नाही, 1100 पाहिजेत आम्हाला. नाही, आम्ही काय म्हणतो, 1300 पाहिजे.
बांगला कधी चालू होणार?
हा, 16 ला हे संपतील तू आता.
16 ऑगस्ट.
16 दोन अरे बाबा, हे चालू राहतील पहिले ते वाले बा. मालाचं काय?
मार्केट बिर्केट वाढेल का नाही?
मार्केट वाढलं पाहिजे, बोला ना.
तू सांग.
सांगितलं ना, 850 रुपये. लगेच गाडी ठेवून देतो मध्ये टपकेन. बोला, माल जर एक सारखा
तुला फेकून जायचंय का ओला होऊन जायचं घरी?
बोलला काय आता?
पाऊस येऊच राहिला.
बोला बोला, पटकन बोला. सांगा ना.
माणसा एक जाते वर चढून पहा.
आपण दररोज आले तू सांग. 81 रुपये आपलीच आहे.
किती लावले यांनी?
त्यांनी काय 781.
781. बर, पाऊस चालू झालेला आहे.
हा, पावसाचं काय नाही बा. पाऊस चालूच झाला.
पाऊस, हा, बरोबर आहे.
मग पाऊस झालाच पाहिजे चालू.
काय करायला शेवट?